चिमणगावचे सेवानिवृत्त पोलीस श्री हिंदूराव भगवान जाधव यांचे नातू अनिल हिंदूराव जाधव यांचे चिरंजीव संतोष अनिल जाधव यांची मुंबई हायकोर्टात क्लर्क या पदी निवड झाली असून याबद्दल ग्रामपंचायत चिमणगाव, ग्रामस्थ चिमणगाव यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी सम्राट सेवा केंद्राचे मालक अतुल भागडे, ग्रामपंचायत सदस्य गणेश जाधव, ज्येष्ठ नागरिक बबन नाना, अंकुश नांगरे, सामाजिक कार्यकर्ते समीर जाधव, फौजी सुहास जाधव, होमगार्ड अधिक Shinde, Sampat Tambe, Kalyan Shinde, Republican Party of India Athawale गट श्रमिक ब्रिगेड तालुका अध्यक्ष दत्ता सावंत, गणेश जाधव, अनिल राठोड, किशोर भगत आदी उपस्थित होते. या सर्वांनी मिळून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी दत्ता सावंत, कोरेगाव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.